Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय आवळ्याची लुंजी. ही लुंजी करायला खूप सोपी आहे आणि चवीलाही मस्त चटपटीत लागते. ही लुंजी तुम्ही एकदा बनवून हवाबंद बरणीमध्ये वर्ष 2 वर्ष स्टोअर देखील करून ठेवू शकता, बिलकुल खराब होत नाही. मग तुम्ही ही जेवणासोबत सर्व करू शकता किंवा मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आवळ्याची लुंजी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळे धुवून पुसून घेतलेले आहेत. तर लुंजी बनवण्यासाठी आपल्याला फ्रेश म्हणजे ताज्या आवळ्याचा वापर करायचा आहे आणि शक्यतो आवळ्याला डाग नसावेत असे छान आपल्याला आवळे घ्यायचे आहेत, म्हणजे आपली लुंजी जास्त दिवस टिकते. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त असे मी आवळे घेतलेत. पण बऱ्याचदा आपल्याला प्लेन आवळे मिळत नाहीत, म्हणजे डाग नसलेले आवळे मिळत नाहीत. कधी कधी आवळ्याला बऱ्याच डाग असतात. तर डाग असणारी बाजूनं मी थोडीशी काढून घेतली आहे, कारण याचे डाग जे आहेत ना फक्त वरतून आहेत, आतपर्यंत नाही आहेत. तर थोडासा सालीचा भाग आपल्याला कट करायचा आहे आणि मग तो आवळा आपण वापरू शकतो. जसे लिंबाला डाग असतात ना तसेच थोडेसे आवळ्यालासुद्धा डाग असतात. वातावरणामुळे किंवा हवेमुळे एकमेकाला त्या फांद्या घासतात ना झाडाच्या, त्याला तेव्हा डाग पडतात. तर तो वरतून आपल्याला डाग आहे तो काढून टाकायचा आणि मगच आवळ्याचा वापर करायचा आहे. आता हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी अशा प्रकारची चाळणी घेतली. अशी चाळणी आपल्या सर्वांकडेच असते, आपण ज्याने पोहे चाळतो. तर त्यामध्ये आपल्याला हे सर्व आवळे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आवळा खाण्याचे खूप जास्त फायदे आहेत जे मी तुम्हाला सांगू देखील शकत नाही. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे. केस गळतीवरती सुद्धा आवळा खाल्ल्यामुळे खूप जास्त फायदा होतो आणि तुमची त्वचा आहे म्हणजे स्किन आहे तीसुद्धा छान चमकदार होते आवळा खाल्ल्यामुळे. तर इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता यावरती आपण ही चाळणी ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मिडियम करून 10 ते 12 मिनिटे आपल्याला ही आवळे छान वाफवून घ्यायची आहेत. तर तुम्ही पाहू शकता आवळे आपले छान वाफलेत. असे आवळे वाफले की ते छान फुटायला लागतात. तेव्हा आपण गॅस बंद करायचा आणि आवळे थोडेसे थंड होऊ द्यायचे. थंड झालेले आवळे पहा अशा प्रकारे आपल्याला आता सोलून घ्यायचे आहेत, म्हणजे यातलं बी आहे ना ते काढून घ्यायचं आहे आणि फोडी आपल्याला बाजूला ठेवायच्यात. अशाच प्रकारे आपल्याला आता संपूर्ण आवळे आहेत ना ते छान सोलून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण आवळे मी सोलून घेतलेत. आता लगेच लुंजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये छोटी एक पळी तेल घालायचं आहे. तर खूप जास्त तेल आपल्याला इथे लागत नाही. आता यामध्ये आपण लगेच काही मसाले घालूयात. तर 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1.5 चमचा बडीसोप घालायची आहे, 1 चमचा मेथीदाणे घालायचे आहेत, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा कलोंजी घालायची आहे आणि 2 आपल्याला दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत.
आता हे मसाले आपल्याला कमी गॅसवरती 1 ते 2 मिनिटे चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले जोपर्यंत चटकत नाहीत तोपर्यंत याला आपल्याला असं परतत राहायचं आहे. तर अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही पाहू शकता मसाले आपले छान चटकायला लागलेत. आता लगेच यामध्ये आपल्याला आवळ्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला मीडियम गॅसवरती ह्या आवळ्याच्या फोडी या मसाल्यामध्ये 2 ते 3 मिनिटे छान परतून घ्यायच्या आहेत. म्हणजे या मसाल्याचा फ्लेवर आहे ना तो आवळ्यामध्ये छान उतरतो. मग आपल्याला लुंजी देखील खायला खूप जास्त टेस्टी लागते. मला एक खूप चांगलं माहिती आहे की आवळा खाणं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे, खूप जास्त फायद्याचं आहे. पण असं असलं तरीही ना मला आवळ्याची चव जी आहे ती अजिबात आवडत नाही. आवळ्याचा कुठलाही पदार्थ आहे ना तो मी खात नाही सहसा. म्हणून मी दर हिवाळ्यामध्ये ही लुंजी बनवते, जेणेकरून मी ही लुंजी जेवणासोबत खाऊ शकते किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकते. ही मला खायला खूप आवडते आणि याची चवही खूप छान येते बा, अशी तुरट लागत नाही. आपण आवळा खातोय ना हे जाणवतसुद्धा नाही. तर अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आवळ्याला मी छान असं परतून घेतलं आहे आणि याला छान असा रंग याला छान शायनी असा आपला आवळा तयार झाला किंवा आवळ्याच्या फोडी तयार झाल्यात. आता लगेच या स्टेजला आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. 1 चमचा हळद घालायची आहे, 1.5 चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचे. यामुळे लुंजीला रंग खूप छान येतो आणि लुंजी तिखटही होत नाही, मग मुलांनासुद्धा देता येते. आता 1 चमचा आपल्याला साधं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काळं मीठ घालायचे आहे. यामुळे मस्त चटपटीत अशी चव येते आपल्या लोणचाला. आता परत आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती हे मसाले 1 ते 1.5 मिनिटे आपल्याला या फोडीसोबत छान परतून घ्यायचे आहेत. आता घातलेले मसाले देखील आपले इथे छान परतून झालेत. आता लगेच यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ घालायचा आहे. गुळाचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर इथे मी 200 ग्राम इतका गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो आवळ्यासाठी आपल्याला 200 ग्राम गूळ आहे तो पुरेसा होतो. पण तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही अर्धा किलोसाठी पाव किलो गूळ देखील इथे वापरू शकता. आता घातलेला गूळ आपल्याला यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता गूळ आपला छान असा मिक्स झालेला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि यावरती झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे याला असं शिजू द्यायचं आहे. 6 मिनिटे झालेली आहेत. झाकण काढून आपण चेक करूयात. याला परत एकदा चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये जो आपण गूळ घातला आहे तो पूर्णपणे विरघळला आहे. गुळाचं छान असं पाणी तयार झालेलं आहे. आता परत आपल्याला याला मीडियम गॅसवरती असं शिजू द्यायचं आहे जोपर्यंत गूळ आपला थोडासा घट्टसर होत नाही. ते मिश्रण आपल्याला खूप जास्त पातळही नको आहे आणि खूप जास्त घट्टही नको आहे. तर अजूनसुद्धा पहा हे मिश्रण थोडंसं पातळच आहे. आणखी थोड्या वेळ आपण याला असं शिजू देऊयात. जोपर्यंत आपल्याला गुळाची चांगली चाचणी तयार झालेली दिसत नाही तोपर्यंत आपल्याला याला छान शिजू द्यायचं आहे. तर आणखी 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण छान घट्टसर झालेलं आहे आणि याची गुळाची तारसुद्धा तयार होते. असं मिश्रण झालं की आपली लुंजी तयार झाली असं समजावं. गुळाची चाचणी झाली की नाही हे पाहण्यासाठी एखादा थेंब अशा प्लेटमध्ये टाकून पाहायचा, थोडासा थंड होऊ द्यायचा आणि मग बोटावरती घेऊन चेक करायचं. तर तुम्ही पाहू शकता याचा हलकासा तार तयार होतोय. इतपतच याला आपल्याला शिजवून घ्यायचे. खूप जास्त कडक तारही तयार करायचा नाही, नाहीतर लुंजी आहे ती कडक होईल थंड झाल्यानंतर. तर इथे आपली लुंजी तयार झाली आहे. तर आणखी यामध्ये आपल्याला 1 चमचा जाडसर कुटलेली काळी मिरी घालायची आहे. आता अर्धा चमचा यामध्ये आपल्याला सुंठ पावडर घालायची आहे. तर सुंठ मी मिक्सरला बारीक करून यामध्ये घातलेली आहे, रेडीमेड पावडर न घालता, कारण याचा स्वाद आहे ना तो या लुंजीमध्ये खूप छान उतरतो. आपण जर घरी सुंठ बारीक करून यामध्ये घातली तर तुम्ही पाहू शकता इथे अप्रतिम चवीची आपली लुंजी तयार झालेली आहे. खूप भन्नाट दिसते आणि चवीलासुद्धा ही लुंजी तितकीच भन्नाट लागते. आता गॅस बंद करायचा आणि याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. लुंजी थंड झाल्यानंतर आपल्याला काचेची बरणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही लुंजी भरून ठेवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता थोडीशी थंड झाल्यानंतर लुंजीचं टेक्स्चर किती भन्नाट असं दिसतंय. अगदी मस्त आपली ही लुंजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही ही लुंजी बनवून वर्ष 2 वर्ष स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. मग तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. मुलंसुद्धा ही लुंजी खूप जास्त आवडीने खातील. तर तुम्ही याला लुंजी म्हणू शकता किंवा आवळ्याचं लोणचं देखील म्हणू शकता. आमच्याकडे याला लुंजीच म्हणतात, तर मी याला लुंजीच म्हणेल. तर नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक शेअर करा. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.